नमस्कार, Veg Varieties आपल्या सगळ्यांचं हार्दिक स्वागत आहे. आज आपण एक अशी रेसिपी बघणार आहोत ज्यात भरपूर प्रमाणात प्रोटीन्स आहेत, खायला चविष्ट आणि करायला सोपी. चला तर मग बघूया सोया पुलाव कसा करायचा ते.
15 ते 20 मिनिटं गरम पाण्यात भिजवून घेतलेले हे सोया चंक्स आहेत, ते मी इथे कात्रीने कट करून घेतेय. आपण बिर्याणी मसाला घेतलेला आहे इथे. त्याचप्रमाणे 10 मिनिटं पाण्यात भिजवून घेतलेले काजूगर आहेत. तुम्हाला ज्या कुठल्या भाज्या आवडत असतील त्या सगळ्या भाज्यांचा तुम्ही इथे वापर करू शकता. आणि सोबतच मी हा खडा मसाला देखील घेतलेला आहे. आता आपण तापलेल्या तेलात थोडंसं जिरं घालून घेऊया आणि सगळा आपला खडा मसाला देखील या तेलात परतून घेऊया. हिंग घालून घेतलेला आहे. आणि आता आपण सगळ्या भाज्या या फोडणीवरती परतून घेऊया. मी इथे कांदा, बटाटा, फरसबी, स्वीटकॉर्न, गाजर, भोपळी मिरची अशा सगळ्या भाज्या वापरलेल्या आहेत. फ्लॉवरचा देखील वापर केलेला आहे. छान असा कलरफुल पुलाव आपण करणार आहोत. माझ्या इकडे ताजं तमालपत्र आहे, ते देखील मी इथे घालून घेतलेलं आहे. आलं लसूण पेस्ट घातलेली आहे आणि ह्या सगळ्या भाज्या छानपैकी परतून घेऊया, शिजवून घेऊया. आता भाज्या थोड्याफार शिजल्यानंतर आपण ह्यात सोया चंक्स घालून घेणार आहोत. लक्षात ठेवा, ह्या सोया चंक्समधलं पूर्णतः पाणी आपण काढून घेणार आहोत आणि मगच ते ह्यात घालणार आहोत, नाहीतर त्याला एक प्रकारचा हिरमूस वास येतो. त्यामुळे सोया चंक्स नीट स्वच्छ धुवून घ्या, त्यातलं पूर्णतः पाणी काढून घ्या आणि मगच ते ह्या भाज्यांमध्ये परतून घ्या. आता आपण ह्यात काजूगर देखील परतून घेणार आहोत. काजूने छान अशी वेगळी टेस्ट येते पुलावला. आता आपण ह्यात शाही बिर्याणी पुलाव मसाला देखील घालून घेऊया आणि तो पण भाज्यांसोबत परतून घेऊया. चवीनुसार मीठ घालूया, तेही भाज्यांसोबत परतून घेऊया. ह्या भाज्या शिजेपर्यंत मी इथे तांदूळ शिजत ठेवलेले होते, तांदळातलं पूर्णतः पाणी काढून घेतलेलं आहे. आता भाजीत आपण चवीनुसार मीठ देखील घालून घेऊया. आपण तांदळातलं पाणी काढून घेतल्यानंतर एक 5-10 मिनिटं असंच ठेवून घेणार आहोत आणि मग ते ह्या पुलाव शिजलेल्या भाज्यांवर घालून घेणार आहोत.
भाज्या आणि तांदूळ असं सारखं हलवू नका, कारण आपण इथे अख्ख्या तांदळाचा वापर केलेला आहे, ते तांदूळ मोडण्याची शक्यता असते, त्यामुळे हलक्या हातानेच हे परतून घ्या. आता चेरी ऑन the top म्हणून आपण इथे 2 ते 3 चमचे वरनं तूप सोडणार आहोत, जेणेकरून आपल्या पुलावला खूप छान टेस्ट येईल. लक्षात ठेवा, 80 ते 85% आपण तांदूळ शिजवून घेणार आहोत. उरलेला 10-15% तांदूळ आपण परत भाज्यांसोबत शिजवून घेणार आहोत. तुम्ही हा तांदूळ कुकरला देखील शिजवू शकता. कुकरला शिजवताना त्यात दुप्पट पाणी घाला आणि थोडंसं तेल घाला आणि मग 3 शिट्ट्या करून शिजवून घ्या. तर अशा प्रकारे आपला स्वादिष्ट रुचकर असा सोया चंक्सचा पुलाव सर्व करण्यासाठी तयार आहे. हा गरमागरम पुलाव तुम्ही रायत्यासोबत सर्व करू शकता.
तर अशी ही प्रोटीन रिच हेल्दी रेसिपी तुम्ही देखील नक्की ट्राय करून बघा. वीकेंडला नक्की ट्राय करा सोया राईस विथ भाज्या.